त्यांना मदत करण्यात आलेली आहे. सढळ हाताने आता मदत करायला सुरुवात झालेली आहे.
ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे की समाजातल्या विविध स्तरातले लोक पूरग्रस्तांकरता मदत करत आहेत. आता मी गेले दोन दिवस जेवढ्या नवरात्री मंडळांना भेटी दिल्या त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्या त्या मंडळांनी पूरग्रस्तांच्या मदतीकरता चेकच्या स्वरूपात निधी दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातलं मन हे संवेदनशील मन आहे आणि आपल्या एखादा भाऊ जर अडचणीत असेल तर आपलं कर्तव्य समजून हे लोक मदत करतात. आणि याच्यामध्ये काही काही तर अतिशय गरीब लोक देखील पुढे आलेले बघितलेले आहेत. कोणी आपला एक महिन्याचा पगार दिलेला आहे, अगदी लहानशा मुलाने तर आपलं गुल्लक देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटतं ही संवेदनशीलता खूप महत्त्वाची.
दुर्गेश्वरीला काय साकडं घातलं सर?